या साईटवर जाऊन गुगल क्रोम वापर करून यामध्ये सर्वात खाली रजिस्टर लिहून आलेला आहे, त्या रजिस्टरवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर जे पेज ओपन होईल यामध्ये आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. पुन्हा एकदा तोच मोबाईल नंबर जो वरती टाकला आहे तो एंटर करायचा आहे. त्यानंतर खाली कॅप्चा कोड दिसेल, तो जशाच्या तसा भरायचा आहे. X N B seven J आणि ई. मग कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं. लगेच दुसरं पेज ओपन होईल. यामध्ये आपल्या आपलं नाव, पूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे. प्रतीक बांधे. त्यानंतर आपल्या शाळेचं नाव, त्यानंतर स्क्रोलमधून आपला जिल्हा निवडायचा आहे, नागपूर. त्यानंतर खाली तालुका, या ठिकाणी कळमेश्वर आणि पुन्हा एकदा कंटिन्यू करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला जो पेज दिसत असेल गुणवत्तापूर्ण शिक्षण हे घोषवाक्य आहे <coughs> जे आपण काढलेलं असेल. <coughs> यामध्ये अपलोड इमेजला क्लिक करायचं. अपलोड इमेजला क्लिक केल्यानंतर आपली गॅलरी ओपन होईल. यामध्ये ज्या ठिकाणी घोषवाक्य लिहिलेला आपला फोटो असेल तो आपल्याला त्या ठिकाणी टिक करून डन करायचा आहे. तो फोटो इथं अपलोड झालेला असेल. त्यानंतर या ठिकाणी एक घोषवाक्य फक्त दहा अक्षरामध्ये लिहायचं आहे आणि परत एकदा कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. <clears throat> या प्रकारचा पेज ओपन क्लोज, इथे क्लोज करायचा आहे. आणि इथे आपली जी सेल्फी आहे, जी आपण आपल्या आईवडिलासोबत घेतली असेल ती सेल्फी इथे अपलोड करायची आहे. ज्या पद्धतीने ही सेल्फी इथे दिसत आहे तर अशी सेल्फी क्लिक करून डन करायचं आहे. इथे फोटो आलेला आहे, याला पुन्हा एकदा कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपलं नाव दिसत असेल, इथे जो पांढरा चौकोन दिसतोय याला एकदा क्लिक करून सबमिट दिस पेजला क्लिक करायचं आहे. कॉंग्रॅच्युलेशन लिहून येईल. इथे आपलं काम संपलेलं आहे. Okay, thank you.